श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ भक्तिसार कथा अध्याय 18. श्री गणेशाय नमः. जय जय जी करुणा करा पंढरी अधीशा रुक्मिणी वरा भक्त पालका चकोर चंद्रा प्रेम पियुष धारका हे दीनबंधो दीननाथा. पुढे चालवी भक्तिसार कथा मागील अध्यायी वैराग्यता गोपीचंदा लाधली. असो पुढे आता श्रोती अवधान द्यावे ग्रंथार्थी. गोपीचंद सोडून ग्रामाप्रती वैराग्य आश्चर्य चालला. मार्गी ग्रामोग्रामी जात आहारापुरती भिक्षा मागत पुढे मार्गी गमन करीत वाचे जप करीत असे. पुढे गौड बंगाल देश उत्तम समाचार कळला ग्रामोग्राम की गोपीचंद राजा नरोत्तम योगींद्र नित्य आचरला. गावोगावीचे सकळ जनी ऐकता विवळ होती म्हणी नेत्री अश्रुपात गाळून आहा आहा म्हणता ती. एक एकाशी बोलशी वचन राव नवे होती माया पूर्ण कन्ये समान केले पालन सकल प्रजेचे रायाने. आता ऐसा राजा मागुती होणार नाही पुढत पुढती ऐसे म्हणून आरंभलती. लोक गावीचे सकलिक असो तो ज्या गावी जा त्या गावीचे लोक पुढे येत म्हणती महाराजांनी राहावे योग पूर्ण आचारावा. नाना पदार्थ पुढे आणती परितो न घे कदा नृपती भिक्षा मागुनी आहारापुरती पुढेही मार्गी जातशी. शेठ सावकार मोठमोठे बोलिते ती तया वटे पुन्हा परता वागवट बोलता ती रायाशी. हे महाराजा तुम्हाविन प्रजा दिसत आहे दिन जैसे शरीर प्राणाविन निचेष्टित पडतसे तैशी गती प्रजेशी झाली. जरी तुम्ही जाता मुची माऊली तरी योग साधुनी पुन्हा पाऊली दर्शन द्यावे आम्हा ते अवश्य म्हणून नृपनाथ बोलितसे समस्त. ऐशी रायाशी गाव गाव होत अति गंती चालाव्या. असो ऐसे बहुत दिनी स्वराज्याची सीमा अवलंबुनी गौड बंगाल देश टाकून कौल बंगाली संचरला. त्याही कौल बंगालात गावोगावी हा वृत्तांत प्रविष्ट झाला लोकां समस्त. चकचकिता ते अंतरी म्हणती गोपीचंद राया समान होणार नाही राजनंदन. आहा गोपीचंद प्रज्ञावान धर्मदाता सर्वदा असो कौल बंगालीचा नृपती. पौलपट्टण ग्रामी वस्ती तेथे भगिनी चंपावती गोपीचंदाची नांद तसे. तिलकचंद स्वसुर नामी महाप्रतापी युद्ध धर्मी. जायसा गोपीचंद संपत्ती उत्तमी तैसाची नीती तो असे गजवाजी अपरिमित.
शिबिका नाम दिव्य रथ धन भंडारे अपरिमित राजसदनी भरली ती किले कोट दुर्ग विशाल. कौल बंगाल देश सबल तया देशीचा तो नृपाळ. तिलकचंद मिरवला 1 लक्ष सहस्र शत लक्ष सबल पृतनेचा असो दक्ष. परिती पृतना नव्हे प्रत्यक्ष काळ शशी मिरवतसे. तया गृहीती चंपावती सासुरवासिनी परमयुवती ननंदा जावा भावा प्रती देवांपरी मानितसे. परम प्रतापी गर्जत काळ सासू सासरे असती सबळ तेथे वृत्तांत समजता सकळ गोपीचंदाचा समजला परी करीती टीका म्हणते आहारे नपुसका आईशे राज्य सोडून लेका भीक मागणे वरियले. आहा मृत्यू आला जरी तरी भिक्षा झोळी नवचावी करी क्षत्रिय धर्मदाय शरीरी भीक मागणे नशेचे. आज जन्मात येऊन काय केले शास्त्र कुळा दूषण लाविले आमुचे मुखाशी काळे लाविले पिसून केले जन्मात. म्हणतील सोयरा तुमचा कैसा नपसुख झाला वेडा पिसा वैभव टाकून देशोदेशा भीक मागे घरोघरी. तो जन्मताची का नाही मेला क्षत्रिय कुळाते डाग लाविला. आता सोमुखा धाविने कशाला श्लाघ्य दिशेना आमुते. आयशी आता बहुता रीती लोक निंदतील आम्हा प्रती. आहा कैसा मैनावती सुत दौडीला तिने हा. आहा पुत्र देऊनी देशवटा आपण बैसले राजपटा जालिंदर हाती धरुणी गोमटा भ्रष्टा केले राजाशी. श्रेया सांडून रत्नवाटी हाती घेतली कैशी नरोटी कनक टाकून सिंदोटी भाळी बांधी प्रतीने. आहा जालिंदर कोणताने का भिकार वाईट मिरवे लोका हाती धरिला समोर रोडका डोई बुडका शिखा नष्ट ऐशी अशा लागुनी धनी घराशी लाविला आपल्या अग्नी. आता काळे तोंड करून जगा माझे मिळतसे आहा माय नवी ती लाव म्हणावी. स्वसुतजीने केला गोसावी लठ्ठाश्रमाच्या लागून पायी विघ्न आणि राज्यात. आता कोण तिचा बाप उभा राहिला बलाढ्य भूप राज्य हरुणी खटाटोप देशोधडी लाविल की. आयशी वल्गना बहुत रीती एकमेक सोमुखे करती ते ऐकुनी चंपावती शीन चित्ती होतसे. मनीच्या मनी आठवणी गुण बंधूसाठी करी रुदन ननंद जावा विशाल बाण हृदया लागे खोचिती. मनती भावाने उजड केला कीर्ती ध्वज उभारिला राज्य सांडूनी हात भिकेला ओढवितो लोकांशी. माय बंधूनी देवटा लाविला तीही लोके उजड केला आता उजडीचा उरला हे करील तैसेची. आहा माय ती हो रांड जगी ओढविले भांड आता जगी काळे तोंड करून या मिरवते. ऐशे दुःखाचे देती घाव हृदय खोचून करती ठाव बोलणे होतसे शस्त्र गौरव दुःख विषमा मारा परी.
हे रिकडे गोपीचंद पाहता ग्रामवृंद, पौल पट्टणी येऊनी शुद्ध. पानवती बैसला हस्ते काढून शिंगी नाद, वाचे सांगद हरिगोविंद. परिस्वरूपा माझी प्रतापवृंद, झाकला तो जाईना. की आर्कावरी अभ्र आले, परी तेज तयाचे नाही बुडाले. की मृगमुदाते गुंडाळिले, सुवास वेष्टीला राहिना. देवी तो नृपनाथ पानवशाते विराजत, तो परिचारिका अकस्मात चंपावतीच्या पातल्या. त्यानी यताची देखिला नयनी, देखताची राव ओळखिला चिन्नी. मग त्या तैशाची परतुनी राजसदनापै गेल्या. रायास सकळांशी वृत्तांत सांगती त्या युवतीशी, की गोपीचंद पानवत्याशी येऊन या बैसला. आयसा वृत्तांत राय ऐकून मग चित्ती झाला शील, म्हणे मुखाशी काळे लावून आमचे गावी का आला? आला परी लोकांत करील आमची अपकीर्ती. संचरुनी पट्टणात भीक मागेल गृहोगृही, लोक म्हणतील अमक्याचा अमुक घरोघरी मागतो भीक. काळे करून आमचे मुख जाईल मग पुढारा. आहा राया असे करणे होते, तरी कासे आलाशी येथे. सुदे चोरून या गुप्त भीक मागावी सुखाने. सकळ राज्यसदनेची माणसे वेडाळपणी बोलती त्या. तिलकचंद येऊन त्या समयास गृह मनुष्य सांगत असे, म्हणे आता गोपीचंद भीक मागेल गावात प्रसिद्ध, पण जगात आपले नाव शुद्ध पकडती मिळवे. तरी आता पाचरून असो शाळेत ठेवा आणून, तेथे तयाती घालून भोजन बोलवावे येथून. आयशे सांगून नृपे सर्वाला राव सभास्थानी गेला. एरीकडे परिचारिकाला पाठवले बोलावू. परिचारका जाऊन तेथे म्हणती, महाराजा नृपनाथे बोलवले आहे तुम्हा ते चंपावतीची भेटीशी. राव म्हणे आम्ही गोसावी, आम्हा कैची भगिनी ताई माई, घरघर बाप घरघर आई, भरले असे विश्वाते. परी आता असो चंपावती बोलावी तसे आम्हा प्रती, तरी भेटून येते होती पुढे मार्ग क्रमावा. आयशे म्हणून परिचारिका सहित चालता झाला नृपनाथ. परिचारिका पश्चिम दारात त्याशी घेऊन जाता ती आसो शाळे माझे नेऊन बैसविला राजनंदन. परिचारिका म्हणते येथे धाडून देऊ चंपावती ते, तुम्ही बैसला तैसेची बसावी, भेटीशी येतील येते सर्व. आयसा परिचारिका दावणी भाव सदना माझे संचरल्या. सकळाशी सांगितला वृत्तांत की राव बसला असो शाळेत. मग राजकांतेने त्वरित अन्नपान्न भरिले, तरुणपणाजोगे पात्र भरून परिचारिके करी शीघ्र पुन्हा धाडीती झाली नितंबिन. आसो शाळेत तत्वता तवती परिचारिका घेऊन अन्न आसो शाळे आली लगबग करून, म्हणे महाराजा भोजना अन्न पाठवले तर माझे. हे पात्र पुढे ठेवून मग परिचारिका म्हणे करा भोजन. भोजन झाले भेटी कारण चंपावती येईल की. राव विचार करी मानशी, आहा आधार आहे संपत्तीशी, व्याही विहिनी खायाशी संपत्तीशी मिळताती. तरी आता असो कैसे आपण घेतला आहे संन्यास, शत्रुमित्र सुखदुःखास समाना परी लेखावे तरी मान अपमान उभे राहटी. हे प्रपंचाची मिरवे कोटी तरी ऐशी ऐशी अधिकष्टी आपण कशाशी व्हावे हो. मान अपमान दोन्ही समान पाळितात योगीजन. ऐसे परिलक्षणी मन भोजना ते बैसला. मनात म्हणे चैतन्य ब्रह्म तयाचे जीवन हे अन्न ब्रह्मी. स्वरूप ब्रह्मीचे जीवन ब्रह्म नाम ब्रह्म मिळतसे तरी अन्न ब्रह्म देकारून मग कैसे पाहावे सुख संपन्न. आयसा विचार करून भोजना ते बैसला. एरीकडे अंतपुरात स्त्रिया निघुनी गावाक्षिद्वारात निजदृष्टीने पाहती नृपना नेत्री दीक्षा पाहती. मग एकेकी बोलती वचन, आहा हे काय निर्लज्जपण. सोयऱ्या घरी असो शाळेत बैसून भोजन करीतो करंटा. एक म्हणती चंपावतीशी वेगे आणावी या ठायाशी. ऐकून नंदेने त्वरेशी धाव घेतली तिचपाशी. हस्ती धरुणी चंपावतीशी वेगे मिळे आणले निघुतीशी. मग हस्त उचलून तियशी राया ते दावे त्या झाल्या तीस घेऊन शेजाऱ्याशी पाहती गवाक्षी दोराशी परी बोल बोलती कुअक्षराशी. कुचलवाणी करुण्या म्हणती सर्वशी भ्रष्ट झाला. मान अपमान कायचा त्याला तस्करासम येऊन बैसला असो शाळे माजारी. आहा जळो जळो याचे जिने केवढे वैभव सोडून आता हिंडतो दैन्यवाना. स्वाना समान घरोघरी म्हणवित होता प्रजानात. काय मिळाले अधिक यात बनंगा समान दिशे आम्हा जैसा तस्कर धरियला. परी जैसे तैसे असो कैसे कासा आला सोयरेग्रहास येऊन बसला असो शाळेत भोजन करीतो निर्लज्ज. ऐसे नानापरी युवती कीटक शब्दे वाखाणी ते हे ऐकून चंपावती परमदुःखी झाली. प्रथमच चंपावती गुरटी बंधू ते पाहता निजदृष्टी परम झाली होती कष्टी दुःख तयाचे पाहुणे. त्यावरी नंदा जावा पिसून दुःखलेशी बोलती वचन परिशब्द नसती ते बाण हृदयामाजी खडतरती. तेने करून ओळ झाली पश्चातापे परमतापली. मग श्रीमंडल सोडून वाहिली सदना आली आपल्या येती झाली जीवतोदार. वेगे शस्त्र घेतले खंजीर करी कळून शने उदर फोडीती झाली बळाने. खंजीर होता उदर व्यक्त जठर फोडून बाहेर येत शनेची झाली प्राणरहित. सदने रक्त मिरवले एरीकडे असो शाळेत परिचारिकीशी म्हणे नृपनाथ भेटवी माते चंपावतीस चल जाऊ दे आम्हाशी. एरी म्हणती त्या शिवळाने चंपावती सासरवासनी. त्यावरी असो शाळे लागुनी कैशी येथे येईल परी आता असो कैसे तुम्ही वस्तीस असा या रात्रीस आम्ही सांगून चंपावतीस गुप्तवेशे अनुकी. आयशे ऐकून राय वचन मने राहीन आजीचा दिन तरी आताची जाऊन श्रुत करावे ते अशी अवश्य म्हणून शुभानने. आताची सांगू ते लागून रात्री माझी येऊ घेऊन भेटी लागे महाराजा. आयुष्य बोलत्या होती पाहता झाल्या चंपावती तव खंजीर खोवनी पोटी महिवरी पडलेशे. ते पाहुणी शब्द कोळाली धावती झाली श्रीमंडळी गतप्राण पाहता बाळी एकची कोलाहल माजविला. रुद्राचे तळे सांचले जठरा अवघे बाहेर पडले. ते पाहुणी युवती वहिले शंखध्वनी करतात. सासू सासरे भावे दीर पती नंदा जावा चाकर म्हणती बंधू करिता साचार उदार झाली चंपावती. मग बोलू नये त्याचे बोलती म्हणते अधम मंदमती कोण इकडून या स्थिती दुष्ट नष्ट भ्रष्ट आला आपल्या सदनी अग्नी लाविला शेवटी लावा येथे आला तरी त्या ते बाहेर घाला. मुख पाहू नका हो एक म्हणती तया करता चंपावतीने केली कर्तव्यता तरी तिच्या समान त्याची अवस्था करुणी बोलावा तीच संगे. आयुष्य नाना तर्क कुतर्क करुणी मारिती हंबरडा हक एकची कोलाहल करती सकलिक आहा आहा म्हणून कोणी हंबरडा हानिती बळे कोणी पिटीती वक्षस्थळे कोणी मै आपटीती भाळे मूर्छागत पडताती. कोणी आठवणी रडती गुण कोणी रडताती चांगलपण कोणी म्हणती दैव होन भ्रताराशयचे कोणी म्हणती अब्रुवान. चंपावती होती उत्तम निजबंधूचे क्लेश पाहून तिथला प्राण लज्जेने. एक म्हणती चंपावती किती वर्णावी गुणसंपत्ती मृगनयने जैशी हस्ती स्त्रिया म्हणजे मृतचे. एक म्हणती सदा आनंदी असून पाहत होतो हास्यवदन सदा हर्षिताशे गमन हस्ती जेवी प्रतनेचा. एक म्हणे चांगुलपणे घराते मिरवे जेवी तरणे. एक म्हणे शिवानने किती मृदू कोख्य. एक म्हणती सासुरवास असताना झाली उदास ईश्वर तुल्य मानून पुरुषास शुश्रूषा करी वडिलांची. आयुष्य म्हणून आक्रंदती अवघे एकची कोलाहल करती नाद आश्वशाळे प्रती अकस्मात आदळला. आश्वशाळे गौडनाथ अश्वरक्षका लागे पुसत एवढा कोलाहल का सदनात झाला आहे कळेना. परी सर्व ठाई बोबाळ झाला आहे. गावा प्रविष्टा भावा करता अति कष्ट जीवित्वा ते दबले. ते अश्वरक्षकाशी होता श्रवण पुसता सांगते वर्तमान म्हणते नाथा जीव राणीने बंधू कारणे दिदला. नृप म्हणे रे कवन राणी कोण बंधू कवन असतानी येर म्हणते ऐकले कानी चंपावती राणी ती तिचा बंधू झाला पिसा सोडून गेला राज्य मधुसा म्हणून वरून दुःख लयच्या जीवित त्या गेले रांडकीने. येर म्हणे बंधू कोण ते म्हणती त्रिलोक चंदन अंदन गोपीचंद ऐशी नाम जगा माझी मृतचे. ऐशी ऐकून नृपनाथ नयनी लोटले अश्रुपात चित्ती म्हणे ओ बाई घात माझ्यासाठी का गेला. मग चंपावतीचे आठवणी गुण गोपीचंद मोही करी रुंदन.
आहा मजसाठी दिला प्राण हे अनुचित झाले, तरी आता महिवरती माझी झाली अपकीर्ती आणि कसोरे दुःख चित्ती मानतील बहुवस. मी येथे आलो म्हणून चंपावतीने दिला प्राण हे दुःखा होईल कारण विसर पडणार नाही की. आयसा विचार करी चित्तात परिणयने लोटले अश्रुपात. इकडे संस्काराशी प्रेत चितामयी चालिले. गोपीचंद ही प्रेत पाहून करिता चालिले सवे रुदन. परिचित्त वेदिले कल्पने करून अपकीर्ती अवघी झाली. तरी आता असो कैसे उठवावे सौभगिनीशी आणि चमत्कार सोयऱ्यांशी दाखवावा प्रतापे. आम्ही जोग घेतला म्हणून तरुणा समान मानिले याने. तरी नाथपंथाची प्रताप करणे निजदृष्टी जावे जैसा पार्वतीचा गोसावी परिदक्ष हेळिता तो जावे. जीवित्व हरुणी प्रताप नाही गाजेला तयाने की अष्टवक्र अष्टबाळ ब्राह्मण कुरूप म्हणून केले हेळण. परी त्याने प्रताप दाखवून विप्रमुक्त केले पे. वामन रूपा स्वतः बळीने मानिले तृणासमा परी आपला प्रताप दाखवून पाताळ भुवनी मिरवला. अगस्तीचा देह लहान अर्णवे मानिला तृण परी केशव म्हणता नारायण आचमनाते उरला नशे. की उदय तरुपोटी लहान एकादशी गोरटी परी मृदुमान्य नसान दृष्टी पाहता मृत्यूवरेला. तो दशग्रीव राक्षस पा तृणतुल्य मानिला नीलबाळ परी सकळ लंकेचा झाला का एकदाची जाळी धन्याय आम्हा येत झाले मान सन्मान रहित. आता येते नाथपंथ निजदृष्टी दाखवावा. मग सहज स्थिती स्मशानवटे गेला राय प्रेता निकट उभा राय उभा राहून बोलत असे म्हणे ऐका माझे वचन प्रेत करू नका देहन. श्री गुरु जालंधर रहित आणून चंपावती उठवी नमी. आहा मी येथे समय असता वाया जातसे भगने आता. मग व्यर्थ आचरून नाथपंथा सार्थ नाही मिरवले. की पहा मातुज कुल आश्रिके रक्षिले तपबळे ते विते ते युवती निर्मळ चंपावती उठिनी. की मोहरा सवे सुत सगुण कदापि नवे भस्म ते विते सुमधुम चंपावती उठिनी. आयशे बोले सकला करणे अविश्वासी सकलजन म्हणते मेले जीवित पूर्ण कदा कली येना. की वाळल्या रुखा लागी पाला आला ऐसा नाही ऐकला हे तो घडे कदा बोला धर्मनिष्ठ हा बोलत असे. गोपीचंद म्हणे बोलता सत्य परी मम गुरुचे प्रताप कृत्य वर्णन करिता सरस्वती ते वाचा अपूर्ण मिळतसे. जने काळमिपाचे अर्थ लागून सकल देवाने लिहावणी आणले परिपूर्णपणे वृक्षा लागी गोविले. सध्या पहारे मम प्रताप करणे एकादश वर्ष गती आवनी.
अश्वविश्वे विष्ठेत राहिला मुनी प्रताप वर्णू होता. तरी धैर्य धरुणी चार दिन करा प्रेताचे संगोपन श्री जालिंदर येथे आणून वटवीन बघिनेशी. परिणा ऐकते अविश्वासी शुभारचीला स्मशान महिषी प्रेत ठेवून ते चितेशी अग्नी लावू म्हणतात. ते पाहुनी गोपीचंद मग आपण चितेत बैसुनी शुद्ध म्हणे अग्नी लावा प्रसिद्ध भस्म करा मज लागे मी भस्म झाल्या पोटी मग क्रोध नावरे जालिंदर जेटी नगर पालते घालून शेवटी तुम्हा भस्म करील की. आयशे बोलता गोपीचंद वचन क्रोधे दाटला तिलकचंद पूर्ण म्हणे गुरुचा प्रताप वर्णून फुगीरपण मिळतसे. तरी आम्हा सांगतोशी ऐशे करुणी दावी चमत्कारास. येरी म्हणे उतरा सरसे बोले न तैसे घडेल. येरी म्हणे वामकर काढून देतो जाई सत्वर पाहू दे गुरुचा चमत्कार प्रेतरक्षू आम्ही. येरी म्हणे फार बरवे चंपावतीचे प्रेतरक्ष मी हस्त जाऊनी गुरुते. भाव उपजीन प्रेमाचा तिलकचंद पुत्रा सांगुनी वाम करत याचा दे काढून गोपीचंद चित्तान सिंहुनी उठून या बोलेला नाथ गोपीचंद घेऊन कर पुढे चालिला मार्गावर एक कोस येता नृप काय केलं इकडे तिथे माझे घालणे प्रेत डावलून गेले सकळ अर्थ येरीकडे नृपनाथ हेला पटणी चालिला मार्गे येता पाच कोस परी हे करले जालिंदरा मनात म्हणे नव्हे सुरत गोपीचंद आल्याने पिसून करतील विचक्षण नाना परीची होईल वल्गना आणि बाळ पावेल शोकस्थाना आप्तजना पडते. आयसा विचार करून चित्ते आपण चालिला कृपामूर्ती प्रयाणास्त्र मंत्र विभूती चरसून निज भारी तरी ते प्रयाणास्त्र मंत्र एकची नैसे दे राजपुत्र जाणत होता अस्त्र पवित्र हे रामाहित नव्हतेची ते अस्त्र जालिंदरापाशी होते अति उजळपणाशी प्रयाण भस्म लाविता फळाशी वातगती चालिला मंगलोटता एक निमिष धावून याला शतकोश अकस्मात गोपीचंदा निजदृष्टीने देखिले म्हणे वत्सा पुन्हा परतो किमर्थ केले आगमन चरणावरी भाला ठेवणे वृत्तांत सर्व निवेदिला. मग ऐकून वृत्तांत म्हणे तुझा मनोरथ सिद्ध करीन लोकनाथ नको करू काही चिंता पुन्हा फेर मागवता अवश्य म्हणून दोघे जण मार्गे करिता झाले गमन. पोलपटना माझे येऊन राजा गणी संचरला तव ते आप्ता सहित मिळा घालून बसले होते पाळा विह्वळ चित्ती नाना भरला रुदन शब्दे बोलती तो अकस्मात दिसले द्वैनाथ महातपी दर्शनयुक्त देखताची तिलकचंद यथार्थ धाव पुढे घेतले परमभक्ती करुणे हनुमान तोरे आणून कनकासन त्यावरी बसून अग्निनंद पुढे उभा राहिला. परितो नमनादी आदर जैसा सटाचा शृंग ढिसाळपणी ऊसनगर ते विनय भावत की अजाकंठीचे लंबस्तर की गारोडियाचे श्रोतपूर्ण वेशेचे मुखमंडन ते आदर नृपाचा घटा माझी जाई सारख की हिवराची सावली शीतल देख की पिसाच बोलणे न सत्यवाक तेवी दावी विनय भावाते की वृंदावनाचे गोमटे फळ की अर्कवृक्षी बोलंबले केलं की मैदाचे गळा माल तेवी विनय भावाते की बकाचे दिशे शुद्ध ध्यान परी अंतरी धुकीत विचीन माय तस्कराचे मौन साधन ते विनय भावाते की अर्थसाधक वक्ता पूर्ण परिघाते वेगे प्रघनार प्राण तयाचे रसाळ भाषण दावी विनय भावते की गोरक्षकाचे उर्दगायन तेथे कैचे पाहावे तानमान तेवी त्या राजाचा सन्मान दावी विनय भावाते की उदधीचे द्रोणात जळ की कनकतुले पिवळी पितळ की विनयाची गोही बहुरसाळ तेवी विनय भावाते की घर निगेची सवासनवन की भोंद्याचे देवता चरण की म्हशाचे गण्यागा नाम तेवी विय भावाते तन्यायत नृपती तिलकचंद उभा भक्ती परिभावना सकळ नाथाप्रती करुणे आली तयाची म्हणे राया चंपावती ज्ञानकळा सगुण युवती आयशी जाय ग्रहपती साजल माते दिशेला जशी शिवसालुंका सुरगुनी परिती स्थापावी खडकी नेऊनी तेवी सत्य या सदनी चांपावती साजन गर्दबा काय चंदनलेप मरकटा व्यर्थ गिरवान भाषोमुख वायसा जाय कनक पिंजरूप कदा काळी घडेना तन्याय चंपावती तुझे गृही अशी युवती जैशी मैदगृहावस्ती मनहीन मिळतसे परी आता असो कैसे काय करावे ब्रह्मतंत्रास मग पाहुणी गोपीचंद वक्रास हस्त देई म्हणतसे मग हस्त काढून दृष्टी देता झाला कर संपुटी शव जाणून पोटी उच्चारण करे रायते मग कवळणी भस्माची मुठी मंत्र प्रयोग बोले होती सकळ संजीवनीची राहटी प्रोक्षित असे भुजाते भस्म भुजेशी होता सिंचन हाक मारिता तय कारण हाके सरा तुरे उठून चरणी माता ठेव तसे आहा ज्या जोले संजीवनी क्षणात उठले राजपत्नी जैसा शुक्रे चक्कचे मुखातून दोन वेळा उठेला तोची न्याय तेथे झाला सकळा लागे भाव ठसला आहा जालिंदरनाथ भला पूर्ण ब्रह्म म्हणून मग लागे वेगे सकळ उठून श्रीनाथाच्या लोटले चरणी म्हणते अपार केली करणी शुक्र प्रत्यक्ष कलीचा मग समस्त म्हणते पारापूर्व कौतुक दावी गोपीचंद्र धन संपत्ती ते काय करावे टाकून जावे सर्वस्वी मग सर्व जग बोले राया बोले पश्चातापे पूर्ण तापले परिते मशान वैराग्य ठेली पुन्हा जैसे तशीची एक आव्हानीला अतिनिर्मळ परिसवेचे गंध मोरिले उकरड्यात उतावळ इष्टाभक्षण आवडतसे त्यांनी सर्व लोक बोलती पश्चातापे दोंदी परिण सुटे भोगिता नर प्रारब्ध योग तयाचा असो अशी प्रारब्ध करणे श्री जालिंदर जाय उठवणे. मग उठता झाला कनकासनी ह्याला पट्टणी जावाय. मग तो तिलकचंद नृपती हा विमान दौडून झाला गलती सलीलपणी पदावरती मस्तक ठेवी सप्रेम. म्हणे महाराजा मी पतित राजवैभव झालो उन्मत लघु मानिला गोपीचंदनाथ तरी क्षमेत वरी आता. तुम्ही दयाळू कनवाळू संत माया होनी मायावंत तरी बाळाचे अन्याय यथार्थ उदरा माझे साठावा. आयशे बोलून नम्रत चरणी मौली वारंवार ठेवणी मध्ये आजची रात्र वस्ती कराया ठाय. आयशे ऐकून काय वचन बोलता झाला अग्निनंदन. चंपावतीचे हस्ते करून पाकनिस्पती करी ग अवश्य म्हणून तिलक चंदन. चंपावतीचे सांगे सद्गद तिथे सांगून पाक प्रसिद्ध करिला नाटका. मग चंपावती व्रतरासहित बैसवली स्वपक्तीत आपला अनुग्रह देऊन तिथे नाथपंथी मिळाले. आपुले मुखीचा उशिष्ट ग्रास संजीवनी प्रयोग प्रसादास देऊन केले अमरपणास. मैनापती वरी सिंचली ऐशी रीती साळून भोजन विडे घेतले त्रयोदश राया तिलक चंदा भाषण करिता झाला मुनिराजा. म्हणे ऐक बा सर्व निराशी गोपीचंद जाता पूर्ण तपासी तरी सांभाळ याचे राज्यपदाशी. बाळा ज्ञानाशी याचे तुझे प्रताप माहिती संपूर्ण शत्रू न येते ते नाही करणं मीही येते ते सन्मास राहून सर्वार्थ पूर्वींकी पर्याराया सन्मासा पाठी मी जाईन तर त्रुटी परी मुक्तचंद पडता संकटी धाव घाली तू येते. आयसे बोलता अग्निसूत अवश्य बोलितो नृपनाथ यावरी राहून एक राहून ते झाले उभयता. करोनी जालिंदरा नमन गोपीचंद करता झाला गमन. जालिंदरही मार्ग धरून ह्याला पटकन चालला तिलकचंद नृपनाथ बोलून आला सोबरा. एरेकडे मैनावती सूत मुका मुका साधितशे आशिया राहणी मार्गक्रमणी राव गेला बद्रिकाश्रमी. बद्रिकेदारा भावे नवनी तपा लागी बैसला लोकंटकी पादागुष्ट ठेवणी तप करीत वरिष्ठ. एरीकडे जालिंदर वाटे हेऊन या पोचला तेथे राहुनी षण्मास प्रती मुक्तचंद उपदेशने अर्थार्थी कानिपास शिष्य कटकापती घेऊन या चालला. नाना तीर्थे करी भ्रमण 12 वर्षे गेली लोटण. शेवटी बद्रिकाश्रम पाहून गोपीचंद भेटला. मग ते तपाचा उचितार्थ उदयपणा देव समस्त पाचारोनी स्वर्गस्थ गौरविले आदराने. महाविष्णू महेश सविता अश्विनी वरुण अमरनाथ भेटून समस्त देवता सनातपणे मिळाला. सकळ विद्येचा समारंभ भार अभ्यास तो नृपण पुन्हा दैवता अनुनी सत्वर वधा लागे उपयोग. असो येथून गोपीचंद आख्यान संपले. पुढे करा श्रवण की गोरक्षशी राजा कर्ण जाईल गुरु अनावया. तरी आता अत्यभूत श्रोता संगी धंडीसुत मालवाशी नाम जाते नरहरी ओम स्मरवले. स्वस्ति श्री भक्ती कथा सार समंत गोरक्षे काविक सदा परिशुद्ध भाविक चतुर अष्टादशाय गोडा. श्रीकृष्णार्पण नमस्ते. शिवम भवतु सरस्तु. श्री नवनाथ भक्ती कथासार अष्टादशाय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ महाराज की जय. जय श्री जालेंद्रनाथाय नमस्ते, कानिफनाथाय नमस्ते. ओम श्री नमोस्तुते गोपीचंदनाथा.